Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनःपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. कोणत्याही सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन जर योग्य पद्धतीने केलं तर तो कार्यक्रम यशस्वी होतोच आणि अशाच एका इव्हेंट मॅनेजमेंट करणाऱ्या व्यवसायाची ही यशोगाथा. सुनील प्रभाकर महाजन यांनी संवाद पुणे ही संस्था सुरू केली. ही संस्था गेली अनेक वर्षे नाट्य, बालनाट्य, संगीत, पुस्तक प्रकाशन अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करत आहे. सुरुवातीच्या काळामध्ये सुनील महाजन यांनी बालरंगभूमीपासून त्यांच्या करिअरची सुरुवात केली. ही संस्था गेली चाळीस वर्ष पुणे, महाराष्ट्र तसेच परदेशातही विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करत आहे.
संवाद पुणे ही संस्था माझी गेली तीस चाळीस वर्ष पुणे व महाराष्ट्रामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट म्हणून काम करत असतो. पुणे, महाराष्ट्रात व महाराष्ट्राच्या बाहेर विविध जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात त्या वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाची संकल्पना तयार करणं आणि ती आयोजित करणं अशी गेली चाळीस वर्ष माझ्या संस्थेच्या वतीनं काम करतो आहे. पुस्तक प्रकाशन असेल तर त्याचं एक वेगळं बजेट असतं, नाटक असेल त्याचं एक बजेट वेगळं असतं. म्हणजे साधारण एक लाखापासून पाच लाखापर्यंत. आता मोठमोठे जर कार्यक्रमाचे गाण्यांचे कार्यक्रम घेतले तर सात सात आठ आठ लाखापासून त्या काय कलावंतांच्या कार्यक्रमाचं, गायकांचं आणि त्यांचं वादकांचं बजेट असतं त्याच्यामध्ये. हे करताना काही गोष्टी आम्हाला तिकीट विक्रीच्या दृष्टिकोनातून घ्याव्या लागतात, काही गोष्टी आम्हाला स्पॉन्सर्ड घेऊन ला घ्याव्या लागतात त्याच्यामध्ये. नाटक, चित्रपट, साहित्य, संगीत, कला या क्षेत्रामध्ये सर्व नवीन पिढीला आता या क्षेत्रामध्ये यायचं आहे. पण मी या सगळ्या नवीन येणाऱ्या मंडळींना सांगू इच्छितो की तुम्हाला खूप कष्ट घ्यावे लागतील. आज आपण जसं म्हणतो की झाडाचं बी लागलं की दहा पंधरा वर्षांनी ते झाड येतं आणि त्याला फळं मिळतात. लोकांना काय आवडतं, काय आवडत नाही याचीसुद्धा आपल्याला कल्पना असली पाहिजे. कुठला इव्हेंट करताना तो लोकांपर्यंत कसा जाईल, लोकांना कसे आवडेल, त्याचं बजेट कसं साधारणपणे करता येईल. त्यामुळे संघर्ष तर तुम्हाला करावा लागेल, खूप खूप प्रमाणामध्ये तुम्हाला कष्ट करावे लागतील. आणि लोकांना काय हवं आहे, कुठल्या माध्यमामध्ये लोकांना कुठले कार्यक्रम आवडतात ते जर तुम्हाला केलं तर नक्कीच सक्सेस आहे. पण आज आपण कार्यक्रमात या इव्हेंट मॅनेजमेंट क्षेत्रामध्ये आलो आणि लगेच आपल्याला पैसे मिळतील, प्रसिद्धी मिळतील असं जर काही लोकांच्या डोक्यात असेल तर ते चुकीचं आहे.
गेली सत्तावीस वर्षे बालचित्रपट महोत्सव ही परंपरा कायम असून तो सर्व मुलांना मोफत दाखवला जातो. संस्थेच्या कार्यक्रमांसाठी निर्मिती, प्रकाश योजना, जाहिरात, बॅकस्टेज आदी व्यवस्थापन संस्था स्वतः करते. यासाठी पंचवीस कर्मचारी कायमस्वरूपी कार्यरत असतात. संस्थेला सरासरी चाळीस ते पन्नास टक्के नफा मिळतो. यशाच्या प्रवासात संघर्ष आलाच, पण सातत्य, मेहनत आणि आवड असेल तर हे क्षेत्र चांगलं फळही देतं, हेच सुनील महाजन यांच्या उदाहरणावरून स्पष्ट होते.